आपण पाहता आणि ऐकताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातल्या एकोणतीस महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या, निकाल लागले. अनेक तरुण तरुणी त्या महापालिकात नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यात सर्वात सध्या चर्चेची नगरसेविका आहे ती ठाणे महापालिकेतली मुंब्रा परिसरातील सहर शेख. सहर शेख हिचे वडील मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे मित्र. मात्र मित्राच्या मुलीला जितेंद्र आव्हाडांकडून मुंब्र्यात उमेदवारी देणं शक्य झालं नाही. त्यामुळं सहर शेखनं एम I एमकडून उमेदवारी मिळवली आणि एम I एमनं तिला उमेदवारी दिली आणि एम I एमची नगरसेविका म्हणून सहर निवडून पण आली. आणि ह्या निवडून आल्यानंतर तिनं जे वक्तव्य सुरू केले आहे, तिच्या विजयाचा ती जल्लोष करत आहे, त्यावरून तिची मानसिकता काय आहे हे कळायला मार्ग नाही. तिनं गेल्या आठवड्यात जितेंद्र आव्हाड यांच्यावर पण तोंडसुख घेतलं आणि त्याचबरोबर मी आता मुंब्रा, संपूर्ण मुंब्रा परिसर परिसर येत्या काळात हिरवा करेल अशी वल्गना पण केली. त्याला तिची चूक आहे हे तर नक्कीच, पण ती आपोआप हे असं घडलेलं नाही. इकडं जे राष्ट्रीय पक्ष म्हणून गणले जातात त्या पक्षातील मंडळी ज्यावेळेस भगवा आणि हिंदुत्व याचं गवगवा करत सुटतात, त्याचे ढोल बडवतात, त्यावेळेस अल्पसंख्याक असलेल्या या मुस्लिम समाजात आपला कोण तारणहार आहे हा प्रश्न पडणार हे नक्कीच. त्यामुळं मग ते त्यांच्या धर्माच्या नावानं असलेल्या A I M M I M या पक्षाकडं त्यांचं ओढा वाढणार हे नक्की. संविधानात स राष्ट्रातील सर्व लोक एक आहेत, त्यांचं सगळं एक आहे असं सांगितलं जातं, पण त्याचं आचरण मात्र केलं जात नाही. त्याला कारणीभूत सध्या देशाच्या आणि राज्याच्या सत्तेवर असणारं भाजप हे आहे नक्की. भाजपची मंडळी भगवा हिंदुत्व ह्याचा नारा देतात. मग म मंदिर वही बनाएंगे हे पण त्यांचं चालू असतं, परंतु ते हे विसरतात की हे अल्पसंख्याक पण आपलेच आपलेच देशवासी आहे, आपलेच भाईबंध आहे, त्यांना आपल्या ह्याच्यामुळं त्रास होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. धर्म सगळ्यांनाच प्रिय आहे. धर्म आणि धर्माचीच काही ही असतील ती सार्वजनिक ठिकाणी त्याचं असं ज्यावेळेस हे होतं, प्रसार आणि प्रचारात केला जातो, त्यावेळेस साहजिकच पुढचे म्हणजे जे अल्पसंख्याक आहेत आणि त्यांना आपलं भविष्य यामुळं अंधकारमय वाटत आहे असतं, ते त्यांच्या त्यांच्या झेंड्याखाली एकत्र येणार, हा तर नैसर्गिक नियमच आहे. हे एम I am हा पक्ष साधारणतः दोन दशकापूर्वी आत्ता तेलंगणात असलेल्या आणि पूर्वीच्या आंध्र प्रदेशातल्या हैदराबाद येथे स्थापन झाला. अकबरुद्दीन ओवैसी आणि ओवैसी बंधूंनी हा पक्ष स्थापन केला आणि गेला जवळपास अनेक वर्ष हैदराबादचं महापौरपद या पक्षाकडेच आहे. या पक्षातून पक्षाकडून इम्तियाज जलील, अकबर ओवैसी, ओवैसीचे बंधू असे अनेक जण लोकसभेवर पण निवडून गेले होते. ओवैसी कायम लोकसभेवर निवडून येत आहेत आणि ते पक्षाचे प्रमुख आहेत. महाराष्ट्रात पण गेल्या एक दशकापूर्वी एम I एमनं प्रवेश केला. सुरुवातीला हैदराबादच्या जवळ असलेल्या नांदेड येथून त्यांनी आपल्या कामाचा प्रारंभ केला. त्यावेळेस नांदेडमध्ये नांदेड महापालिकेत त्यांचे बऱ्यापैकी नगरसेवक निवडून आले पण होते. त्यानंतर विधानसभेत मालेगाव, मुंबई, भिवंडी आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद येथून उमेदवार पण विधानसभेसाठी निवडून गेले होते. मूळचे पत्रकार असलेले आणि आता ज्यांच्याकडं महाराष्ट्रातील एम I एमचा डोलारा सांभाळण्याची जबाबदारी असलेल्या इम्तियाज जलील यांनीही छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेची निवडणूक जिंकली होती. आ परवा ज्या एकोणतीस महानगरपालिकेच्या राज्यात निवडणुका पार पडल्या त्यामध्ये जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस या घरात एम I एमचे नगरसेवक निवडून आले आहेत. त्यात सर्वाधिक नगरसेवक निवडून आले आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये, ज्या छत्रपती सं संभाजीनगरमध्ये बराच काळ एकत्रित शिवसेना पक्षानं सत्ता गाजवली त्या तिथे दुभंगलेल्या दुभंगलेल्या शिवसेनेतील दोन्ही पक्षापेक्षा एम I एमला एम I एमचे नगरसेवक मोठ्या जास्त संख्येने निवडून आले. त्या खालोखाल मालेगाव महा महापालिकेत पण एम I एमचे वीस नगरसेवक निवडून आले असून मुंबईत आठ नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर धुळे, सोलापूर, नांदेड या तिन्ही महापालिकेत प्रत्येकी आठ नगरसेवक निवडून आले असून अमरावतीत सहा, ठाण्यात पाच, आर एस एसचं मुख्यालय असलेल्या नागपूर शहरात चार आणि चंद्रपूर शहरात एक नगरसेवक त्यांचा निवडून आलेला आहे. आणि यामुळं मग सहर शेख सारख्या तरुणांना आपलं हिरवेपण आठवतंय हे तेवढंच खरं. काल महाराष्ट्राचे एम I एमचे सर्वेसर्वा इम्तियाज जलील मुंब्र्यात सहर शेखचं अभिनंदन करण्यासाठी, तिच्या विजयाचं बद्दल तिचं कौतुक करण्यासाठी मुंब्र्यात होते आणि त्यांनी पण तिथं तरुण नौख्या आणि तरुण तुर्क अशा सहर शेखचा हिंद हिरू महारा मुंब्रा नव्हे तर आम्ही अख्खं महाराष्ट्रच हिरवमय करू अशी वल्गना त्यांनी पण केली आहे. आणि यामुळं साहजिकच आता दोन धर्मात, दोन समाजात दुहीची बीज बीजं पेरली जाते काय अशी स्थिती निर्माण होऊ शकते. दोन्ही ह्याच्यात वितुष्ट आणखी वाढू शकतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात संविधानाचं हे करायचं असेल तर संविधानात सांगितल्याप्रमाणे सर्वच पक्ष संघटना यांनी संविधानाला अभिप्रेत असंच आपली वाटचाल करावी, तरच मग भगवं किंवा हिरवं महाराष्ट्र होणार नाही, तर महाराष्ट्र सदैव सुजलाम सुफलामच राहील, एवढं मात्र नक्की. धाराशिव जिल्ह्यात भाजप आणि एकनाथ शिंदे पक्षाच्या समर्थकात सध्या जोरदार वाकयुद्ध सुरू आहे. त्याला कारण पण तसं आहे. एकनाथ भाजपनं महायुतीतील एकनाथ शिंदे यांचा शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याबरोबर युती झाल्यास जाहीर केलं आहे. परंतु शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे ए बी फॉर्म जणू काही भाजपचे जिल्ह्यातले सर्वेसर्वा असणाऱ्या राणा जगजितसिंह पाटील यांनीच वितरित केल्याची शंका शिवसैनिकांना येत आहे. त्यामुळं शिवसैनिकांनी एकच आपले जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार राजन साळवी, पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात आक्रोश सुरू केला आहे आणि आपल्या पक्षाचे ए बी फॉर्म हे राणा पाटील यांनीच वाटले आहेत असाही आरोप करत शंखनाद सुरू केला आहे. या संदर्भात एक व्हिडिओ या पक्षाच्या जिल्ह्यातील समर्थकांनी केलेला व्हिडिओ व्हायरल होत असून त्यात हे समर्थक आपल्या पक्षाच्या नेते मंडळीवर तोंडचूक घेत आहेत असं पाहायला मिळत आहे आणि हे त्या शिवसैनिकांची तक्रार रास्त पण आहे असंच दिसतंय. कारण पळसप जिल्हा परिषद मतदारसंघात मूळचे भाजपचे असलेले राणा पाटील यांचे खंदे समर्थक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नेताजी पाटील यांना तिथून शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसे असेच बरेच ठिकाणी घडलेलं आहे. त्यामुळं शिवसैनिकांची ओरड ही रास्तच आहे असंच म्हणावं लागेल. आता यावर पुढं काय घडतंय, शिवसेना संपर्क प्रमुख राजन साळवी पण आता जे लवकरच जिल्ह्यात येतील. पालकमंत्री किमान प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाला जिल्ह्यात येणारच आहेत. त्यावेळेस शिवसैनिक काय त्यांच्यासमोर बाजू मांडतात, त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे हे करून घेतात हे पाहायला मिळेल. मात्र त्या सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की मंगळवार सत्तावीस जानेवारी हा उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवशी सगळं काही घडलं पाहिजे हे मात्र नक्की. आज आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.